पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर सिमेंटचे ठोकळे टाकून गाडी चालकाला लुटण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार पनवेल तालुक्यातील हरिग्राम वाकडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर घडला आहे. या भुरट्या चोरांवर पोलिसांनी लवकरात लवकर अंकुश लावावा आणि त्यांना अटक करावी अशी मागणी केली जात आहे. पनवेलमध्ये चोरीचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागले आहेत. महावितरणच्या डीपी फोडून त्यातील तारा आणि ऑइलची देखील चोरी केली जात आहे. रस्त्यांवर सिमेंटचे ठोकळे ठेवल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. कार चालकाने दाखवलेल्या सावधानतेमुळे चोरांचा डाव फसला. पनवेल तालुक्यातील हरिग्राम वाकडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर रात्रीच्या वेळेस चोरट्यांनी सिमेंटचे ठोकळे ठेवून हा रस्ता बंद केला होता. यावेळी चारचाकी वाहन चालक वाहन घेऊन जात असताना त्याला हा प्रकार दिसून आला. यावेळी त्याने सावधानता दाखवली आणि गाडी रिव्हर्स घेऊन तो मागे निघून गेला. त्यानंतर त्याने हा प्रकार आपल्या नातेवाईकांना सांगितल्यानंतर 7-8 जण त्या ठिकाणी पुन्हा आले आणि हा सारा प्रकार उघडकीस आणला. अशा प्रकारे रस्त्यांवर ठोकळे ठेवून वाहन चालकाला मारहाण करून त्याला लुटण्याचे प्रकार अनेकदा इतरत्र घडले आहेत. असाच प्रकार पनवेलमध्ये देखील सुरू झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे पनवेल तालुका पोलिसांनी याकडे लक्ष देऊन या चोरट्यांचा कायमचा बंदोबस्त करावा आणि त्यांना अटक करावी अशी मागणी केली जात आहे.
मित्रांनो, हे बघा, वाकडी रोडला कसं ब्लॉक करून ठेवला रस्ता आणि जे कोणी केलं असेल त्याच्यावर लवकरात लवकर गुन्हा कारवाई करा. आणि आपल्या पनवेल ते वाकडी रोडला हा गुन्हा केलेला आहे, पनवेल तालुक्यातला आहे.
मी बोलतो म्हणतो मी.
आणि जेवढा शेअर करता येईल मित्रांनो, तेवढा शेअर करा.
मित्रांनो.
ह्यो आपला हरिग्राम वाघेरा गावा वाघेरा इथे केलेला आहे.
हीच जागा, ही कॅबिन होती न, इथं ब्लॉक लावलेला. मी तुम्हाला सांगतोय, तिथं ते कोपऱ्याला तिथे एक.